हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी.
तर हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. आणि आज आपण जात आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि दर्शनाला निघालोच तर बघा एका ठिकाणी किती सुंदर असा हा देखावा केलेला आहे. महाराजांची मूर्ती, त्यानंतर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं छान लिहिलेलं आणि मस्तपैकी गणपती बाप्पा बसवलेला आहे. तर किती सुंदर असा हा देखावा. जशी मी गेले तर तिथे मला सुरुवातीला ह्याच गणपती बाप्पाचं दर्शन झालं जिथे महाराजांची मूर्ती होती. आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास सुरू झाला तो म्हणजे दगडूशेठ हलवाईच्या गणपती बाप्पाकडे. तर मग हा प्रवास सुरू होत होता आणि मग मध्ये लागला शनिवार वाडा. तर खूप गर्दी होती, पण ऑड दिवस असल्यामुळे आज थोडी गर्दी कमी होती, नाहीतर मग सॅटर्डे संडे म्हटलं किंवा सुट्टीच्या दिवशी तर अतिशय गर्दी, म्हणजे मग दर्शनही व्यवस्थित होत नाही, खूप वेळ लागतो. आणि स्टॉल इतके लागलेले होते आणि खूप दूरपासूनच रस्ता हा बंद करण्यात आला होता. आणि म्हणजे खूप दूर रस्ता बंद म्हणजे काय तर ऑटो आणि हे जात नव्हतं तिकडे, तर ऑटोने खूप दूर सोडलं आम्हाला आणि तिथून मग आम्ही पायी पायी निघालो मंदिराकडे. ॲक्च्युली खूप म्हणजे खूप छान वाटतं जेव्हाही आपण जातो आणि गणपती बाप्पाचे जे काय आपले 10 दिवसांमध्ये जर गेलो ना तर खूप छान वाटतं. आणि खूप शॉप असतात की जिथे तुम्ही खूप छान पद्धतीने तुमची खरेदी करू शकतात आणि म्हणजे प्राईजही जास्त नसते, परंतु छान छान गोष्टी आपल्याला यामध्ये मिळून जातात. चप्पल 150 चं सेल होतं. त्यानंतर बघा फुलं, माळा आणि अशा गोष्टी ना अशा ठिकाणी खूप छान पद्धतीने मिळून जातात. कारण दिवाळीही येते आता, नवरात्र आली, दिवाळी आली, तर ह्या वेळेला आपल्याला असे माळा, असे जे तोरण आहेत हे अशा म्हणजे दगडूशेठ म्हणजे तुळशीबागला म्हणा खूप छान आणि छान प्राईजमध्ये मिळून जातात आपल्याला. आणि मग त्यानंतर आम्ही पोचलो ते म्हणजे मेन गेटजवळ, जिथे लिहिलेलं होतं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट Pune. तर हे बघा, हे मंदिर आहे जिथे गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे आणि देखावा खूप छान केलेला होता. आणि 8 दिवस असूनही बघा त्या किती गर्दी होती आणि खूप लोकं नवस फेडायला येत असतात आणि खूप लोकं दर्शनाला येत असतात. तर आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय की इथे असं तुम्ही लाईनमध्ये उभे राहिले तर लाईनमध्ये उभे राहिले तर तुम्ही म्हणजे दर्शन तुमचं होतंच, पण बाहेरूनसुद्धा तुमचं दर्शन होतं की खूप लाईन आहे आणि तुम्ही बाहेरून फक्त दर्शन घेतलं आणि निघाले तरी तुमचं दर्शन खूप छान पद्धतीने होतं, कारण जो मंडप आहे तो अशा पद्धतीने त्यांनी अरेंज केलेला आहे. खरंच ही गोष्ट खूप छान आहे तिथे की तुम्ही लाईनमध्ये नाही जरी उभे राहिले तरी बाहेरूनसुद्धा तुमचं दर्शन खूप छान होतं. गणपती बाप्पाचं खूप छान दर्शन झालं. आम्हीही लाईनमध्ये उभे राहिलो नाही, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण गर्दी प्रचंड होती आणि आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. या पद्धतीने बघा, जी रेड कलरची रेड कलरची तुम्हाला असं तंबूसारखं दिसत असेल ती लाईन होती आणि साईडला बघा असे 5 नारळांचे तोरण, त्यानंतर दुर्वांचे तोरण, त्यानंतर जास्वंदीचं फूल, जे गणपती बाप्पाला आवडीच्या सगळ्या गोष्टी, मोदक, उकडीचे मोदक, रव्याचे मोदक, चॉकलेटचे मोदक, असे खूप स्टॉल होते. आणि हे गणपती बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तर ह्या पद्धतीने छान बघा झुंबर किती सुंदर असे लावलेले आहेत. त्यानंतर बघा शेजारच्याच दुकानातनं आम्ही घेतले 3 उकडीचे मोदक, जे खूप दिवसापासून खायचे होते आणि 30 रुपयाला एक असा उकडीचा मोदक मिळाला. आणि त्यानंतर बघा बाहेर आल्यावरती एक म्हणजे एक पोस्टर खूप छान असं गणपती बाप्पाचं लावलेलं होतं. म्हटलं त्याची एक छान शूटिंग घेऊया आणि त्याच्यासमोर महाराजांचा फोटो होता. तर महाराज नेहमी सोबत होते अशी प्रचिती आपल्याला दरवेळेला येत असते, ती मला आजही आली. आणि फुलं बघून तर म्हणजे असं वाटत होतं कोणती फुलं घ्यायची, किती घ्यायची, परंतु घेतली नाही काही कारणास्तव. आणि बघा फुलंच बघून ना असं वाटत होतं बापरे, अशी डोळ्याची पारणं फिटत होती फुलं बघून, अशी टोपलीच्या टोपली भरून. हे बघा हे इथे छोटे छोटे असे गजरे केलेले, त्यानंतर पिवळे फुलं, गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुलं, अशी खूप ही सगळी लाईन ही फुलांची होती. तर या पूर्ण लाईनने सगळी फुलं होती आणि फुलं पूर्ण अशी टोपली भरून होती. तर इतकं भारी वाटत होतं ना, कुठली फुलं घ्यायची, किती घ्यायची, कारण रोज एवढी फ्रेश फुलं आपल्याला मिळत नाही. आणि हे एक दोन दुकानं जी होती तिथे म्हणजे दुर्वा होती, आंब्याची पानं होते, धतुऱ्याची फुलं होते, असे सर्व काही हिरवं होतं. आणि इथे बघा सगळे तुम्हाला ह्या दुकानावर मी जेव्हा गेले तेव्हा यूट्यूबवरचा व्हिडिओ बघूनच गेले होते. तर इथे सगळे लाकडाचे वस्तू होत्या, जसं की फ्लॉवर पॉट झालं, चमचे झाले, त्यानंतर पोळीपाट, सगळं सगळं सगळं, धूपदाणी, त्यानंतर मग खेळणे म्हणजे जे खुळखुळे वगैरे असतात ते, मसाल्याचे डबे, हे सगळं इथे होतं लाकडामध्ये. आणि खूप छान खूप छान होती. आणि मी एकेकाची भाव विचारत होती, काय काय घेतलं हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळणारच आहे. हे बघा फ्लॉवर पॉट किती सुंदर होती. त्यानंतर शो पीस म्हणजे जे तोफ वगैरे असतात ते खूप छान होती. त्यानंतर आम्ही तिथून बाहेर निघाल्यावरती ना असे छोटे छोटे खेळण्यातले म्हणा किंवा तुम्ही वापरूसुद्धा शकता दगडाचे दगडाची भांडी होती. आणि मग सुरू झाले ते म्हणजे रांगोळीचे 5-6 दुकानं सगळी रांगोळीचे. तुम्हाला शिक्के हवे असेल, काहीही हवे असेल तर सगळं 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 इथे होतं. आणि मध्ये मध्ये असे हे होते, गणपती बाप्पाचे मंडप होते. आणि मग थकून झाल्यानंतर मस्तपैकी थंड ऊसाचा रस पिला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.